Ann He Purnabramha आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम South Indian style, hotel style कुरकुरीत जाळीदार डोसा. तर आता काहीही न बोलण्याच्या आधीच आपण आधी कृतीकडे वळूयात. कृती करत करत मी तुम्हाला साहित्य प्रमाण सगळं सांगेनच. चला चला आता कृती बघूया. आता कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण असं आहे की या वाटीने मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ हे नेहमी खूप हाय क्वालिटीचे घ्यायचे नाहीये, साधारण तुकडा तांदूळच घ्यायचे, शक्यतो तुकडा वापरायचे. नाहीच मिळाले तर तुम्ही मग कोलम वगैरे असे चांगल्या क्वालिटीचे घेऊ शकता. पण या वाटीनी म्हणजे वाटीचं प्रमाण की पेल्याचं प्रमाण तुम्ही जे घ्यायचं ते 3 1 प्रमाण आहे असं. 3 वाटी तांदूळ, याच वाटीनी 1 वाटी उडदाची डाळ आहे आणि नुसत्या उडदाच्या डाळीचे मला आवडत नाही ते आणि त्याची चव पण एकदम छान येत नाही, त्याच्यामुळं या छोट्या वाटीनी 1 वाटी हरभरा डाळ आणि 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे मी याच्यामध्ये. आणि नंतर चांगली टेस्ट येण्यासाठी आणि कुरकुरेपणासाठी आणि त्याचा रंग छान येण्यासाठी हे सगळेच प्रकार त्याच्यासाठी या वाटीनी 1 वाटी जाड पोहे घेतले, 1 वाटी साबुदाणा घेतला, 1 वाटी धणे घेतले आणि मेथ्या अगदी अर्धी वाटी दाना मेथ्या घेतल्या आपल्या. आणि हे सगळं साहित्य मी 5 ते 6 तास भिजवून ठेवलेलं होतं. आता हे छान भिजलेलं आहे पूर्ण. आता आपण याला मिक्सरवर एक एक करून काढूया. एक एकदा वेगवेगळं, एकदा तांदूळ, एकदा डाळ आणि एकदा हे धने साबुदाणा असं काढायचं आहे आपल्याला. आता आपण सर्वप्रथम तांदूळ काढून घेऊयात. तर असे या प्रकारे आपण आपल्या मिक्सरमध्ये जेवढे निघू शकतात आपल्याला अंदाज असतो तेवढे आपण तांदूळ घालायचे आणि काढून घेऊयात. घालताना सुरुवातीला थोडं पाणी घालूनच घ्यायचंय, कारण पाणी घातल्यावर ते एकदम छान बारीक निघून येतात. तर या प्रकारे आपण पीठ अगदी बारीक करून घ्यायचं तांदूळाचं. सगळेच पीठ आपण याच कन्सिस्टन्सीमध्ये करायचे आहेत. आता आपण एक एक करून सगळे पीठ काढून घेऊया. आता एका डब्यात आपण असं हे पीठ जमा करू. सर्व डाळी आपलं सगळं जे भिजू घातलेलं होतं, धने ते तांदूळ भिजलेले होते आपले, हे सगळे आपण मिक्सरवर बारीक छान काढून घेतलेले आहेत, थोडं थोडं पाणी घालून. आता आपण याच्यामध्ये मीठही घालून घेणार आहोत. आता याचा अंदाजाने जेवढं मीठ लागतं तेवढं आपण घालायचं, लागलेलं आपण उद्याही घालू शकतो, पण आज मीठ ह्याच्यासाठी घालायचं की ते फर्मंट छान होतं मिठामुळे.
आता हे मीठ घातल्यानंतर आपण हे आहे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपण फेटून घेणार आहे आणि मग उद्या डोसा करताना आपण थोडं थोडं पाणी घेणार आहे. आता फक्त एवढ्यासाठीच फेटायचं, मीठ सगळीकडे लागावं आणि हे सगळं एकत्र व्हावं. आणि हे फेटतानाही केव्हाही एकाच दिशेने फेटायचं, दुसरी दिशा नाही घ्यायची, उलटं सुलटं नाही, की सरळ सरळ जी दिशा पकडली तुम्ही त्याच दिशेने ते शेवटपर्यंत फेटलं गेलं पाहिजे. हे असं थोडं हाताने असं भरभर भरभर फेटून घ्यायचं. एक 5-10 मिनटं याला असं फेटून ठेवून द्यायचं डबा झाकण लावून. याला उन्हाळ्यामध्ये जास्त फर्मंट व्हायला वेळ लागणार नाही. उन्हाळ्यामध्ये 4 ते 5 तासांमध्ये अगदी छान फुगून येतं, पण हिवाळ्यात मात्र 12 ते 14 तास लागतात याला. आणि हिवाळ्यात ठेवतानाही नेहमी गरम ठिकाणीच ठेवायचं आणि ज्या ठिकाणी खूपच जर थंडी असेल तर 12-14 तासानंतरही कधी कधी ते फुगत नाही, तर त्याला आपण थोडं गरम कपडा, शाल वगैरे गुंडाळून ठेवायची बाहेरनं, मग ते छान फर्मंट होतं. पण उन्हाळ्यासाठी त्याची गरज आता या पिरियडमध्ये कुठेच त्याची गरज आपल्याला लागणार नाही. फक्त 5 ते 6 तासामध्ये अगदी छान फुगून येणारे पीठ. त्यानंतर आपण आता हे रात्री काढून ठेवलं आहे, तर उद्या सकाळीच आपण याचे आता डोसे करूयात. तर आता आपण 6 घंट्यापूर्वी हे पीठ फर्मंट करायला ठेवलं होतं. हे अगदी तळाशी होतं, अगदी थोडंसं. तर आता आपला हा डबा भरून जवळपास अर्धा डबा झालेला आहे. तर हे खूप छान फर्मंट झालं. आता हे उन्हाळा सर्वप्रथम आपण हे पीठ सारखं करून घेऊयात, कारण हे आता खूप फुगलंय. हे पाहायला किती छान बुडबुडे आले आहेत, एकदम मस्त फुगलंय पीठ. तर आता आपण याला असं सारखं करून घेऊयात आणि याच्यामध्ये आपण पाणी आपल्या डोशाला लागतं तेवढं पाणी नाही टाकलेलं आहे आपण, कारण की मग हे पीठ आपण डोसे केल्यानंतर एकच डोसाच प्रकार करत नाही, मग आप्पे करतो, उत्तप्पे करतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला पाणी कमी जास्त कमी जास्त लागतं. म्हणून करताना घट्टच पीठ ठेवायचं. मग आपण असं थोडं थोडं पातेल्यात काढून घ्यायचं पीठ. आता मी या प्रकारे असं हे पीठ काढून घेते आणि आपल्या डोशाला थोडं पातळ पीठ लागतं, त्यामुळे मग पातळ करून घेऊयात आपण याला. असं थोडं थोडं पीठ आपण काढून पातळ करून घ्यायचं. आता आपण यामध्ये थोडंसंच पाणी घालणार आहे. खूपही पाणी घातलं तर डोसा आपला पसरणार नाही, पण एवढंही घट्ट पीठ नको आहे आपल्याला, त्यामुळे पाणी थोडं घालून घेऊया. काल या मिश्रणामध्ये मीठ घातलं होतं, पण ते मीठ कमी होईल, कारण आपण आता परत पाणी ॲड केलं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि कमी लागत असेल तरी चालेल. हे मिठाचं पाणी तयार करून घेणार आहे. ह्या पाण्यामध्ये चांगलं भरपूर मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला तवा प्रत्येक डोसा झाल्यानंतर आपल्याला तवा पुसायला हे पाणी लागतं.
तर आपण ह्याच्यात पाणी मीठ घालून घेऊन एक कापडा घ्यायचा आणि हा याच्यामध्ये ठेवून द्यायचा आणि मग आपल्याला तवा पुसायला उपयोगी येईल. आता त्याच्यानंतर आपण दोन प्रकारचे तेल करणार आहोत. एक साधं तेल घ्यायचं आणि एक तेल म्हणा, बटर म्हणा, तुम्हाला तूप काय जे घ्यायचं असेल तर ते दोन घ्यायचे. दोन जर करायचे असतील तर दोन प्रकारात सांगणार आहे. एक साधं तेल घ्यायचं, एक हे साधं तेल घेऊन त्याच्यामध्ये एक चमचाभर, एक दोन चमचे तिखट टाकायचं. ह्या तिखटामध्ये लसणाचं तिखट असलं तर फारच छान. लसणाचं तिखट करून घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचं तिखट आणि थोडं मीठ. हां, आता हे या प्रमाणात असं आपण कालवून घेणार आहोत. डोसा या वाटीने पसरवणार आहोत. अशी वाटी अगदी प्लेन बुडाची वाटी पाहिजे डोस्याला. आता आपण नंतर आता डोसा करण्याची प्रक्रिया सुरू करू. थोडीशी साखर घालून घेऊयात, म्हणजे याची टेस्ट एकदम South Indian restaurant style taste लागते आणि डोशाला कलर पण खूप छान येतो साखरेने. तवा एकदम गरम करून घ्यायचा आहे. 5 मिनिटं तवा हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे. या प्रकारे तव्याची हीट आपण मेंटेन करून घ्यायची आहे. खालचं पाणी आपल्याला एकदम थंड पाहिजे. असा छान स्वच्छ तवा पुसून घ्यायचा आहे आपण पाण्याने का ओल्या कापडाने. डोसा पसरवल्यानंतर हे पूर्ण आपलं जेव्हा कोरडं होते त्यानंतर आपण थोडंसं तेल सोडायचं, त्यामुळे आपला डोसा कुरकुरीत पण होईल आणि तेल पण जास्त पिणार नाही. डोसा या प्रमाणात झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची, फार हाय नाही, मीडियम ठेवायची आणि सगळीकडून हीट लागते की नाही ते आपण बघून घ्यायचं. आपला हा सराटा लावल्यानंतरच आपल्याला कळतं हीट लागलेली आहे की नाही. आता ह्याला सगळीकडून एकदम सारखी हीट लागली, परत आपण गॅस बारीक करायचा आणि डोसा छान काढून घ्यायचा आहे. आता हा आपला डोसा एकदम मस्त झालेला आहे. हीट मेंटेन झाली आपली की डोसा अगदी सगळीकडनं सरळ निघून येतो. ह्या प्रमाणात.
कुरकुरीत डोसा तयार आहे. माझा पॅन छोटा होता त्यामुळे डोसा छोटा झाला. आपण मोठा पॅन वापरला तर मोठाही डोसा होऊ शकतो. आणि किती कुरकुरीत झाला ते बघा, आता अगदी कुरकुरीत डोसा झाला, पातळ आणि कुरकुरीत असा.
बघा आणि तुमचे फोटो फेसबुकला आणि इंस्टाग्रामला टाका आणि Ann He Purnabramhala tag करायला विसरू नका. आणि हो, नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.